टीमला आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने कामं करायची आहेत. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आमच्या नजरेतलं निवेदन आम्ही दिलेलं आहे. तुमच्या नजरेत असलं तर ते पण सांगा बरं का, की असं याच्यात केलं पाहिजे म्हणून, म्हणजे ते निवेदनावर चर्चा होणं गरजेचं आहे.
मुंबईचं प्रेझेंटेशन फायनलच आहे ना आता? कनेक्टेड आहोत, तो चोर मार्गाने जे आणायची आहे, तर त्याच्यासाठी ठाण्याची टीम तुम्हाला पूर्ण मदत करेल. मला तुमच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची आहे की नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा नंतर आज तुमच्यामुळे आम्ही सगळे परत एकत्र येतोय. मी आम्ही म्हणतोय, महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका, प्रत्येक गाव फक्त तुमच्यामुळे आम्ही एकत्र येतोय. आमची फक्त एकच इच्छा आहे की जे आमच्या बरोबर नऊ ऑगस्टला घडलं ते परत घडू नये, याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. ही आमची इच्छा आहे. मी एक सामान्य मराठा आहे. काय घडलं तेही सांगतो. आमचं सगळ्यांचं ठरलं होतं की चर्चा नाही, फक्त मोर्चा. बन्सीदादा आहेत तिथे, ठाण्याच्या टीम मध्ये होते ते, पण चर्चा झाल्या. त्या जर अशा गोष्टी घडल्या तर आपल्या आंदोलन सुद्धा वाईट होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही येणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठ्याकडून छत्रपतीची शपथ घ्या की ह्या आंदोलनाच्या काळात तुम्ही कुठल्याही